आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना लक्षात घेता त्याचा प्रतिकार करण्यासाठी मुलींनी स्वतः सक्षम व्हावे या हेतूने आमदार सतेज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर दक्षिणचे आमदार ऋतुराज पाटील यांच्या संकल्पनेतून शालेय विद्यार्थिनींना सुरक्षित करणारा मी दुर्गा हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. कोल्हापूर दक्षिणचे आमदार ऋतुराज पाटील आणि सौ पूजा ऋतुराज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत साने गुरुजी वसाहत व गोकुळ शिरगाव येथे या उपक्रमाचा शुभारंभ झाला. ज्या समाजात आणि संस्कृतीत महिलांना सन्मान मिळतो तोच समाज प्रगती करतो. मात्र आजकाल महिला मुलीसोबत अनेक वाईट घटना घडत आहेत. या सगळ्याला चाप बसणे गरजेचे आहे. वाईट वागणुकीविरोधात आवाज उठवा, न घाबरता धीराने लढायला शिका. आपल्या मदतीला इतरांनी यावे अशी अपेक्षा न बाळगता मुलींनी आता सक्षम होऊन स्वतःच दुर्गा झाले पाहिजे. तुम्हाला सक्षम बनवण्याच्या हेतूनेच मी दुर्गा हा उपक्रम सुरू केला असल्याचे सौ पूजा ऋतुराज पाटील यांनी यावेळी सांगितले. कोल्हापूर हे अंबाबाई आणि रणरागिणी ताराराणी यांचे शहर आहे. कुठल्याही परिस्थितीत आणि संकटात लढण्याची ताकद आणि सामर्थ्य तुमच्यात निर्माण झाले पाहिजे. यासाठी आता तुम्ही स्वतःच दुर्गा झाले पाहिजे असे आवाहन आमदार ऋतुराज पाटील यांनी केले. यावेळी उपस्थित विद्यार्थिनींशी त्यांनी संवाद साधला. प्राचार्य डॉक्टर महादेव नरके यांनी यावेळी मी दुर्गा उपक्रम उपक्रमाविषयी माहिती दिली. डी वाय पाटील हॉस्पिटलच्या doctor Nivedita Patil, doctor Suruchi Pawar, doctor Sangeeta Desai, doctor Shraddha Kulkarni यांनी गुड टच बॅड टच कसा ओळखावा, स्वतःची काळजी कशी घ्यावी, सुरक्षेसाठी करायचे उपाय, हेल्पलाईन नंबर, कायदेबाबत माहिती सौ पूजा पाटील यांनी महिला सुरक्षिततेची मशाल पेटवून ती मुलींच्या हाती प्रदान केली आणि मुलींनी ती पुढे नेली. आम्ही स्वतःच्या रक्षणासाठी स्वतः लढू, स्वतः सक्षम बनू, आमच्या सुरक्षिततेसाठी आम्ही दुर्गा बनू असा संकल्प यावेळी करण्यात आला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.